दृश्य पाहतोय, विजय शिवतारे आणि अनंतराव थोपटे यांच्यामध्ये सध्या भेट होतीये. काही दिवसांपूर्वी.
यांच्या आमदार बापू, तुम्ही त्यांचा या ठिकाणी सत्कार करतायत त्यांच्या घरी. थोपटे साहेब आहेत. आता आपण बघू शकतो की आल्यानंतर त्यांनी चर्चा केलेली आहे. एवढंच काय तर जे अनंतराव थोपटे आहेत माजी मंत्री काँग्रेसचे, त्यांचं या ठिकाणी सत्कार करतायत बापू आणि त्यांच्यासाठी काही उपहार भेट देखील त्यांनी वस्तू आणलेली आहे. अशा पद्धतीने विजय शिवतारे या ठिकाणी काँग्रेसचे जे आमदार आहेत संग्राम थोपटे यांच्या घरी आलेले आहेत आणि बातचीत देखील केलेली आहे. अर्थातच बारामती लोकसभा मतदारसंघात महत्त्वपूर्ण यांचा एक रोल असतो आणि चर्चा त्यांची सुरू आहे. बापू काय म्हणलात?
नको, मला वाटते आपण बाहेर बोलू.
बापू बापू आपण आनंद साहेब काय म्हणणं आहे? आशीर्वाद दिले तुम्ही, कशा पद्धतीने भेटीगाठी तुम्हाला लोकांचे वाढले?
काय झालं?
त्यांचं म्हणणं आहे की बापू आलेत भेटायला, काय पद्धतीने आशीर्वाद द्याल बापूंला?
आणि आशीर्वाद आहे आमचा.
काही जुने आठवणी देखील त्यांनी तुम्हाला दिलेले आहेत. ज्या पद्धतीने शरद पवारांनी तुमच्यावर संपूर्ण हे केलेलं होतं ते काही जुने आठवणी.
पवार आम्ही त्यावेळेस होतो, त्यावेळेस शरद पवार आमच्या विरोधात होते, शेवटपर्यंत विरोधात होते आणि दिल्ली माझ्याबरोबर होती. अशा वेळेस माझा पराभव झाला. तो कसा झाला, काय झाला सगळ्यांना माहिती आहे. अशी परिस्थिती पूर्वी होती. आता काय झालं आहे, या ठिकाणी शरद पवारची मुलगी उभी आहे, नंतर त्या अजित पवारची शरद पवारची बायको उभी, अशा परिस्थितीत आता शिवतारे उभी आहे, म्हणजे तीन झाली.